नमस्कार. तर आता चाललंय आमचं बिराड लादायचं, अर्चनाचं माझं. आता गोडी आणून त्याला लगाम घालून आवळून घेतो या. अर्चना आता टाकते गोड्या वळी खोईर उरकून. मेंढरं मोरं गेले की आपल्याला मेंढराच्या मागं उरकून निघायला लागतं लवकर. आता मेंढ्या भाकरी बिकरी खाऊन चांगला अर्धा तास झाला गेलेल्या, जाळी बिळी भरली आम्ही आणि गुढी लादाय आणल्या ते. आता आवळून भराभरा घेतो बिराट टाकून. आजची बी मजल लय मोठी आहे आणि आज खरं तर गर्दीतनं जाणार आहे आम्ही, कारण रात्री तर देवरूला बसलो होतो. आज आता पुढं कुठं जाईन ते सांगता यायचं नाही, ठिकाणा काय नाही, जागा जिथं भेटन तिथं राहायचं.
तर आज म्हणजे दिवसभर शहरातूनच चालायचं मेंढरं घेऊन आपल्याला. वा ठर. तर इथं देवरोड बस डिपो आहे आणि इथून आता निघालो आम्ही पुढं. तर इथं देवरोडला ह्यो मिलिटरी एरिया आहे आणि इथं काय आपल्याला फौजी गावलं, काय फौजींच्या महिला गावल्या. कालच्या धरून आम्ही मिलिटरी एरियामधनंच आहे. कुठून चाललाय वाडा आता?
वाडा झाला जीव आता मिलिटरीच्या रानात घालते.
होय, आज सगळं फौजीच भेटते ते,
हम्म. आज समजी फौजी बिवजी समजा भेटते.
महिला भेटते आहे.
हा, फौजी कोण बघितलं असं ते कोण.
सबस्क्रायबर येत आपलं आणि ते मग भेटले आम्हाला बरंच जण. तर त्यांच्याच एरियातनं चाललो आता मेंढरं घेऊन आम्ही. स्वच्छ आणि सुंदर परिसर आहे, अगदी निसर्ग रम्य वातावरण हे परिसरात आहे.
आता बिराडा सगळी गोड्यावर घालून घेतली, एकाला एक बांधले, चाललंय आता वडायचं. तर पोरं आल्यात, त्यांचं आख म्हणतात आम्ही फॅमिली तुमचा व्हिडिओ बघतो
सगळे आम्ही सगळे बघतो व्हिडिओ.
सगळं ना. तर रात्रीपासून त्यांच्या घराच्या जवळच वाडा होता आणि मग त्यांना पण बरं वाटलं नाही. रात्री पण आली होती बिराडावर, मग आता पण आल्या ते.
पाणी.
होय ताई चला मग. हा निघाला आता. सागर बसला ना? हा चला चला चला. लांब ना हात करत्यात ते फार जास्त आहे ना व्यवस्थित. दीपा कुठं आहे का?
सागर तर लगेच बसवायला लागतोय त्याला, वाईट चालाय मागित नाही तो. आता तुला बसायचं बाई, दादाला नाही बसायचं.
दे बस बसायचं चल दे बसाय दे बसाय बसव की बसव की.
थांब ना, रस्त्याला गेल्या बसू. हा चला चला.
किसन पाणी प्यायला मागं राहिला होता, ते येतोय पळत मागून. तिथं आता आम्ही मिलिटरीतनं रस्त्याला लागलो. हो का? हा नमस्कार.
ढेकळे.
कुठं बघितलं आम्हाला तुम्ही?
मी इकडून चाललो होतो.
<laughs> लोक पड्या साईडला असले की आम्हाला पहिले की ह्या साईडला येतात. गाव कोणचं? देवगाव का? देव फाट्यावर, तुमच्या फाट्यावर माझं.
हा.
हा बरं बरं.
आम्ही डोळपूरचे.
डवळपूर काय नाव?
ढेकळे.
डेकळे का? निघाले गावाकडं. <laughs> आता मेंढरा रस्त्याला आले ते ना, वाडा आज चाललाय पुढं भोसरीकडं.
वाडा कुठे?
बिराड गेली पुढं, भेटली हो तुम्हाला? दुसरे असतील आमची माग आहेत, माग माग आहेत ती दुसऱ्याची असतील.
ओय! थांब दादा, थांब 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 थांब. गाड्याची ट्रॉपिंग लागते काय? सिग्नल लागल्यामुळे आपल्याला भेटलं लगेच. हा हो, लईच गर्दी आहे गाड्या मेड्या नाही तर माहित आहे. हात कर हात कर.
निगडीला आलोय आणि निघालोय पुढं. आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या परिसरातून भोसरीकडे निघालोय. तर आज म्हणजे भरपूर गाड्या आहेत. तर निघालोय आज मेंढरं घेऊन. आली का सगळी मागली? तर शहरातनं जाताना एका साईडने बरोबर चालावं लागतात मेंढरं घेऊन. तर त्यांची मेंढरं चालली ते पुढं मामाची, आम्ही मागं राहिलोय.
तर कुठलं गाव आपलं?
तांबळेश्वर मिरगाव.
होय. <laughs> व्हिडिओ बघताय ना?
हा, हो, व्हिडिओ बघतो की.
हां. तर आता वाटाणे चालत असताना आपल्याला काय जास्त संवाद साधायला भेटत नाही माणसासंग, तर थोडं बोलायचं आणि पुढं चालायचं.
मिरगाव, मिरगाव सरक.
मिरगावला चला मग.
चांगलं वाटलं भेटून तुम्हाला.
<laughs>
तीन लाख, चार लाख, पाच लाख सगळ्याला आम्ही शुभेच्छा दिल्यात.
होय, बरं बरं.
हो, बरं वाटतं तुमचं नाही अं, लहानपण आठवतंय.
होय, लहानपण आठवतंय का?
हो, आपल्याकडे पण होती बकरी लहानपणी.
हां हां.
एक चाळीस पन्नास बकरी होती.
होय.
चौथीपर्यंत होतो त्यावेळेस आम्ही असायचो कोकरी राखायला.
हम्म. आता का आता कुठे आहे कामाला?
बरं वाटलं. आता इथं पुण्यातच आहे, ग्लेनमार्क कंपनीचा एरिया मॅनेजर.
असं असं, बरं आहे मग.
हा, चालतंय, धन्यवाद, धन्यवाद, भेटू.
तर मग धन्यवाद. ते कोण आहेत पाहुणं?
ओके, मी मित्रच आहे.
मित्र असू दे असू दे असू दे.
ये. काढले. बरं, हो, भेट.
चला मग, चला का आता. हां.
आता दादूला गोड्या बसावला सागरच्या कडेला. सागरला जाग्यावरून बसवून आणला होता. दादू लागला रडायला दमला म्हणून. मग बसावला त्याला बी गोड्यावर. त्याला म्हणलं होतं तू आज गडीभर थांब. हो कुठे खेळायचं? हा तिथं खेळणी येतं इकडे या ब्रिज खाली गाड्या उभ्या आहेत, परत पोराची खेळणी येतं इथं. दादू सागर म्हणतोय खेळायचंय आम्हाला तिथे जाऊन. पण आता आपले वाटाला वाडाय बाळावं. आता खेळत्यात का काय वय चौकाचं नाव मॅगझिन चौक ना? पुरी वाचा की काय आहे? बरोबर वळलं नाही वय. निगडी चौक मध्ये लय मोठा आहे.
भक्ती शक्ती उड्डाणपूल.
हा भक्ती शक्ती कुठे आहे बाळा?
भक्ती शक्ती उड्डाणपूल.
हो का भक्ती शक्ती उडान पूल का?
हा.
पुरी मस्त वाचत्यात या पुरी. आख्या वाटाने जिथं पाठी दिसन तिथं वाचित चालत्यात. आणि आम्हाला काय कळणार होय बाबा? हा हा पण तिथं बघित चालायचं त्याच्या त्या चित्रा का. आम्ही नुसतं ते दिसलं की त्या अक्षरा बघतो आणि पुढं चालतो.
पिंपरी चिंचवड हे महानगरपालिका भारतातील सर्वात मोठी महानगरपालिका आहे आणि दाट लोकसंख्येचं शहर म्हणून त्याची ओळख आहे. अनेक जिल्ह्यातून इथं लोक कामासाठी येतात आणि त्यामुळं हे शहर आपल्या भारतातील सर्वात दाट वस्तीचं, लोकवस्तीचं शहर म्हणून ओळखलं जातं, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. तर आता आमचं आपलं सबस्क्रायबर पण भेटते आहे. सोड
बस आहे.
गोड्यावर दीपा बी म्हणते मला गोड्यावर बसायचं या.
बस आहे.
दिदा मोरा गेली काय?
गेली पुढे.
बसू होय मग लय दमली.
बस.
दीपाने पायात एका हातात एक चप्पल घेतली. कर बा
परत तिकडे आला.
फोड होय. डबल दीपाला फोड आला. एक चप्पल हातात आणि एक पायात झाली दीपाच्या आता. बाळा पाय बासत्यान
मग मग बस.
ह्या इथं मोर सावलीला गेल्या बसा तिथं.
कशाला बस बस.
आ अर्चना आय दीपाला फोड आला अगं परत पायाला. काय दिसत हत्ती ना
शिवाजी महाराज.
हत्ती शिवाजी महाराज ना? सागरला वाघ हत्ती आणि ते दुसरं काय आहे?
राज्याचे मावळे.
शिवाजी महाराज म्हणतोय सागर.
ते माझ्या नाहीत आहे.
मग
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ते होय सागा
शिवाजी महाराज. गाड्या बघ गाड्या.
पोरा होय नीट बसा. काय दिसलं की हार नाही यार त्यात पोरं लगेच दाखवते मला आणि मला इकडं तिकडं बघायला लावते मग. दिदान दीपा दमला ना,
काय पाय दुखायला मग पाय पाय.
पाय दुखायला लागल्या ग बाळांच. माय दीपाच्या तर पायाला लय फड आल्या ते वाना लागून.
आल्या का? कशा का चालते रे म्हणजे खानखाना खानखाना चालते रे का? आज म्हणजे दिवसभरच मेंढर चालते ते रस्त्याने. थोडी चारली आम्ही तिथं मिलिटरीच्या रानात आणि आता निघालोय पुढं.
जायचंय बरं दादू खेळाय?
हा.
कुठं जायचंय त्यात ना? सागर म्हणतोय बेंगरी येते बेंगरी.
मस्त असं आहे तिथं जा, भरपूर लय खेळ नाही काय ना बाय. सागर म्हणताय बसाय जायचं या. आ मारी गोल बिंगल सागर त्यात ना बाई.
चक्कर येऊन
एकदा आम्ही बसलो होतो पाण्यात आहो.
हा शिरला
आ म्हणतात या सागर जायचं बाई, बसाय जायचं. सागरला एक पाणी प्यायला बाटली घेतली आपली गळ्यात घातली सागरने, ताण लागन तेव्हा पेतो वरची वर बसून.
स्वामी शिरला गेलता.
हा दीपा बी दमली जरा, दीपाला बी गोड्या बसावली व्हायचं. दमली काय अर्चना? अर्चना बी दमली व्हायचं, बसली खाली आता. खासदार बी बांधलाय घोड्याला, वाघे आज गेलाय मेंढरा बरं. वडा मग
बरोबर आहे मा मार्ग.
महामार्ग आता काय चुकलं तर चुकलं.
म्हणजे मागं राहिला तेव्हा.
आम्हाला समजलं पाहिजे.
मेंढ्या बी हा घेते बाळा मोरा का नाही विचारल्या फोन करून. चला माझ्यांना खायला बी घेतलं पाहिजे.
नाही
काय खायचे तुम्हाला? समोसे दादू सागर तुला
चॉकलेट.
अर चॉकलेट आणि काय पाहिजे तुला नेमकं?
मोठी काय घेऊ?
दीपा तुला काय खायचंय ग? आ बदाम शाक मला यायना बी नाव. अर्चना तुला काय खायचंय ग? आ पुढं बघायचं वय, अर्चनाला बघायचंय वाटतं तुम्हाला.
काय आता पुढं दिसत ते घेऊ.
होय मला ना गार गार पाणी प्यायचंय. सोकन पडली नुसती.
मला तिकडच बघितलं होतं.
होय, बरीच लोक भेटत रस्त्याने आज ना.
तुम्हाला हा तुम्हाला भेटून मस्त वाटलं. हा नाही तेच म्हणलं, व्हिडिओ बघून तुम्हाला बोलवलं ना मग काय.
बरोबर. आता आमची पण गडबड आहे रस्त्याने चालायची.
हा गडबड ट्रॅफिक.
चला मग, चलू का?
हो चला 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 चला.
धन्यवाद. तर रस्त्याने मेंढरं चालते ते, तर आता थोडा माणसाची भेट पण घ्यायला यायला लागते आपल्याला. त्यांना पण लय दिवसातनं आपण भेटले त्यांना पण बरं वाटतं. तर मग त्यांना भेटाय पण जायला लागतं, ते आपल्याला भेटाय येतात. ते त्या साईडने असले तरी ह्या साईडला आपल्यासाठी येतात भेटायला, तर आपण त्यांना जायचं भेटायला. आता इथं जरा दोघं जण त्यांना अलीकडे येताच नव्हते येत, तर मी गेलो त्यांना भेटायला.
अहो दमल्या का काय? अ पाहुणे दमल्या का काय? थोडासा आता सवा खायसाठी दाबली नाही त्या. आहे का जागा आहे का दम टाकायसाठी? होय दमल्या का रे पोरांनो? चालून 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 दमले गडी. येऊ द्या येऊ द्या, सतत चालायचं म्हणलं दम तिथे पण थोडा दम पण खाला पाहिजे. पाच मिनिटं दहा मिनिटं आपले तर उभे करायचे लगेच चालायचं पुढं.
सागर बैल बघ दिसलं का? बैलगाडा शिरत आहे काय? काय या हा
पवन पवन ऐश्वर्या बकासुर.
काय नाव आहे? बकासूर आहे वाटतं सागर म्हणतो या. <laughs> सागरचं नाव पाठ आहे बकासूर.
कोकणातला पाट असेल बाबा.
काय आहे नाव सागर? बकासूर ना? आणि एकाच एकाच बकासूर आहे वाटतं.
एखादं मथुर नाही मोठी साईड.
<laughs> मथुर बी असत ना.
जरा दम खायसाठी एक पाच मिनिटं दम खायचा, मग परत रस्त्याला लावायचे. आज दिवसभर म्हणजे चालायचे आपल्याला संध्याकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत चालायला लागेल, तेव्हा आपला प्रवास पूर्ण होईल. आता बाण आहे अर्चना हे गुढी घेऊन गेले ते पुढं. आम्हाला फोन केला होता की तुम्ही कुठं आलाय.
आता पार जवळ जवळ आलं या ज्या जाग्यावर बसायची त्या मेंढक्यांना फोन केला होता. मेंढक जरा मागच आहेत, तर त्यांचं त्यांनी गेल्या वर्षीचे कोण सांगितले आम्हाला तिथं जागा बघून तुम्ही पिराड उतरावा. मस्त टायगर आहे तुमचा. आमची पोरं लांब ना बघित होती की आई त्या गाडीत आहे ना एक टॉमी दिसतोय. तुम्ही बघता का? हा का? होय.
त्याला बी ते आपण चालतोय तेवढंच चालायला लागतंय ना.
वाघ्या पण दमला, वाघ्या पण झोपलाय. वाघ्या ए वाघ्या वाघ्या,
त्याचा जीव दमून गेला या.
हा ना चालून चालून तो पण फार कोकणातनं प्रवास करीत चाललाय.
आपल्या पाऊंड पाहून देतोय ती.
हा ना. तर आता इथं जरा पटांगणामध्ये आलो, आता बरंच लांब चालत आलो, पण आता इथून पुढं पण चालायचे. इथं एवढाच ह्यो टप्पा म्हणजे एक इथं जरा आम्ही गडीभर विश्रांती घेतो आणि इथून पुढं परत आता बरंच चालायचे.
ते बी दंबून रस जातोय.
मग काय वाघ्या पण चांगले झोप काढतोय, आम्ही बसलोय ते तो पण चालून चालून आपल्या संग दमतोय. ते एक आपल्या घरातला सदस्य आहे आणि एकदम हुशार आहे. बरोबर मागं पासारीव रस्ता क्रॉस करताना सुद्धा तो मेंढरातनच चालतो. तर पहिला वा जो आमदार होता तो पण लय अगदी हुशार होता. एक एक कुत्रं म्हणजे आमच्या घरामध्ये लय गुन्हे निघतं, गोड असून या, कुत्रं असून या, मेंढरो शिरडो हे म्हणजे चांगले निघते ते म्हणजे असं नाही का.
अहो, गुणाची निघते ते चांगली गुणी.
वाघ्या पण झोपला होता, ते आता उठलाय.
उठला ते ते त्या- त्याला वाटतंय जा गेली तर का हाय तर ते म्हणजे आपला
मग बाबू कसं काय वाटतंय चालून?
येडा होतोय ना.
हा, लय लांब आलो आज.
हा अजून किती लांब जायचे?
लय लांब, अजून लय लांब जायचे.
अजून दोन चार तास चालायला लागतीलच.
वाडा दिसतो या वाडा होय मग वाडा कवा आलाय कुणा मराठा जे वाटतं काय. अरे देवा देवा वरती पण आहे. मराठा घातली काय? <laughs> आमचा hake बिचकुले मोबाईलला बघता वय. होय ओळखलं का? कोणा वरती का मावशी?
धनगरी जीवन.
आता इथं मेंढर आपले रस्त्याने चालली जाई तर आपल्याला सबस्क्रायबर भेटते ते.
हा.
तर कंच्या गावचं आहे तुम्ही?
आम्ही अं, हजारवाडीचे आहे, संगमनेर तालुक्यामध्ये.
हा हजारेवाडी, बरोबर.
हा, बाजार बोजे बाबा यात्रा जवळ.
हा
तुमच्या रोज आम्ही व्हिडिओ बघतो.
हा होय,
अं, एक नंबर व्हिडिओ आहे. चॅनलला आम्ही सबस्क्राईब केला, आमचे सगळे घरचे बघतात आणि आमच्या
बर बर,
काय बरं आहे का?
आजीला पण. हा, बरोबर.
चला.
चला येतो.
हा चला या. तर आता रस्त्याने चालली तर मेंढर किती आहे लोक भेटले आज?
आता लोक काय आहे, ह्याच नाही ह्याच वर गेला की का गावचे तर या त्या तिथनं मोर गेला की आणि गावचं आता असं साऱ्या वाटण चालूच आहे.
तर आता प्रत्येकाला बोललं पाहिजे, चाललं पाहिजे.
आता काय करायचं आता? मग काय आता ती उभी राहते ते आपल्यासाठी फिरून येते ते माघारी आणि आपण मोर चालल्या मग तर ते बरं नाही ना.
हा हा
दोन मिनिटं का ना उभं राहायला लागतंय त्यांच्यासाठी.
आहे पण कटाळले असेल आता आज तू. आज तुला म्हणतो गोड्या संघ ये, तर तू म्हणले मी येते मेंढरा संघ.
आज काय आज लय कंटाळा आता म्हणलं आता लय लांब.
लय मोठी मजलन.
पाहुणे बाय बाय पाणी घेऊन आल्यात आता प्यायला. राहू द्या राहू द्या, द्या थोडं थोडं पितो आता.
पाडलं ना अर्चना,
पाडलं पाडलं ना आता त्यांना बी वजी झाली.
वजी झाली नाही तर काय, पोरं बी जरा बुक्याले तर आता. सागरला तर झोपाची तिला सागा तुला. पोरांची आता गडबड चालली, हात बीत धुवून घ्यायची, भुका लागल्या त्यांना. वाटणी बिस्किट पुढं कुरकुर आणि जरा कुल्फी खाली होती सकाळी कवा जेवलेली इथं. आता दादूची, दीपाची, सागरची, अर्चनाची चाललंय जरा वडापाव खायची. गाय भुका लागल्या तर आम्हाला पण लागल्या तर होय अर्चना.
लागलंच ना चालून चालून.
सकाळी गाय गाय जेवलोच नाही.
हा आणि काय जेवायच नाही आलं एवढं पटापट.
अर्चना जेवायच बोटाला लागलं या इरा का काय, त्याच्यामुळं
तुझी बाटली कुठे बा?
तिला पण उजव्या हाताने डाव्या हाताने जेवण नाही गेलं. आ कस काय तिखट हो सागर, खायला कस काय लागतोय? मस्त. सागर तुला
ऊन ऊन होत गार झालं.
झाला ना गार आता, लय उशीर झाला ना रे घेतलेला.
दादू तर काळी मिरची वाढायला लागला.
दादू मिरची नको खाऊ, काळी लागा, लवंगी ती लवंगी मिरची तिखट खातोय दुकानाकडून. हम्म आणि लय तिखट दादू कधी हो एवढी मिरची तिखट खातो तू. आता जरा वडापावचा नाश्ता केला थोडा थोडा आम्ही सगळ्यांनीच. आता हे वज लावून घ्यायचं, हा का पसारा गोळा करायचा आहे. पसारा गोळा करायचा तरी अर्धा तास जातो. असा मातुई लावायचा, सगळं व्यवस्थित ठेवायचं, सोड बाण करायची आणि मग पाणी आणायचं, सरपण आणायचं.
आता मेन राहिलं ते इथं तर बाणायना अर्चना पाणी घेऊन आल्या. त्या साईडला पण पाहुण्याचे कोणाचे तरी बिराड दिसते ते पलीकडच्या साईडला. मेंढरा पण आता हे काय येते ते मागणं. मग आहे दमली असेल आज. हा मेंढी यायला आई पुढं घेऊन आली. काय झालं कोकण माझे का नर?
काय झालं बाबा?
हा किसन नीट डिलिव्हरी केली ना.
पहिली बी माझी आहे.
आली का चुलीला दगडी?
आणले ना पाणी आहे तेव्हा तर पोलीस चौकीला गेलो होतो पाण्याला.
पाणी कुठून आणलं? होय.
हा आज एक आपलं काय होय
मग अर्चना दमली असेल. हा
म्हणलं आज सबस्क्राईब आपली पोलीस भेटली.
कुठं?
हा खालती चौकात.
होय,
हा हा म्हणले आम्ही तुम्हाला बघतो ना दररोज.
<laughs> लय भेटले आज तर. वाघ्या पण दमला ना. वाघ्या, हे वाघ्या झोपला होता वाघ्या दुपारात.
वरती मा- माळ होता का त्या माळावर.
नांगडा झालाय पाय.
नांगडा झाला ना पायाने.
तिकडं वय.
मला कुठे
काय चाललंय बा? नाही
अहो चूल पेटवायची चालली हा.
व
वारं सुटलंय बरा बरा ते मग म्हणलं आता अंगावर शेल घेऊन मग पेटवायला वारं नाही लागायचं.
कधी शाल, कधी कोंबडी, कधी रग, कधी चादर, <laughs> कधी गोग गोधडी.
कधी गोदडी एका काडीत पेटल्या त्या दोन चार काड्या ये जायच्या त्या वाचत्यात ना.
वाऱ्याने हेच होऊन जाते.
हा ना.
तुझं पोत.
बाणाने आता मस्त बाकी घेतली चूल पेटून आणि आता पहिल्यांदा चहा, नंतर बाकी स्वयंपाक.
कोपऱ्याने लिसा.
सबस्क्रायबर तर भरपूर भेटलं. काय काय त्या साईडचं ह्या साईडला वळून घेऊन येते रे.
हो
पिक एकदा पिकअप आणली मागाशी फिरून असं ना, आणि परत माघारी रिवर्स गेलं, कारण गाडी वळवता येत नाही ना हवेला.
आम्हाला बी टॅक्सी आणली बोलायसाठी परत माघारी वळून आलो.
हा ना, परत माघारी रिवर्स गेलं देवगावचं.
आलं पहिल्यांदा गाठ पडली का पडली गाठ आणि मग बोललं व्हायचं दोन शब्द न गेलो माघारी.
हा,
परत त्या पोरांना बिस्किटचं पुढं घेऊन परत मग येड्यावर परत मोर आडवं तेच.
खरं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोक आपल्यावर जीवापाड प्रेम करतात.
वडवण चौकाच्या खाली.
मस्त बाकी अगदी चुलीवर चहा करतोय.
इकडे कुणा
स्पेशल बानाई चहा बनवला.
हा, तिकडे हवीच्या खालती होतो.
खडी मिस्त्री.
हा ते हा खडी मिशनीच्या वर हवीच्या कडेला. आता त्यांच्या पैसे हाय कोण? तिथं सासरा आहे.
होय जेवणा खावणाचं.
त्या वाड्या तिथं आहे ना ते आमचा वाडा.
हा
थोडाच द्या बाय मला. पोरं बी असतात मेंढ्या का नाही? हा, पोर आहे ना, ती मोठ्या जावच्या दोन पोरी आहे.
बर बर, येऊ सकाळी येऊ.
येते ना येते ना.
मस्त बाकी चहा होता. हा,
इथे इथं पाणी ते नाही तर टाकीवाणी ते
गुढी घेईन तर कुठं रातभर बघायला लागतं. गुढी लवकर बांधा,
हा होय त्या दिवशी.
इकडे मारायची बारी.
गोड आहे ती.